वेळा माझा संबंध आला. अनेकांबरोबर प्रवास केला, यशवंतरावांपासून, दादांपासून, विलासरावांपासून, अंतुलांपासून, म्हणाल त्या सगळ्यांपासून माझी 35 पुस्तकं झाली. पण 65 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये मला जो आनंद मिळाला नाही तो आनंद मी स्वतः एका रुग्णसेवेत अनुभवला आहे. माझी मिसेस कोरोना काळामध्ये ॲडमिट होती, कुठं पिंपरी चिंचवडला, कारण त्या हॉस्पिटलमध्ये कोरोनाचे पेशंट नव्हते आणि त्याला युरिनरी इन्फेक्शन झालं होतं, पण गावात कोरोना होता म्हणून मी तिथे राहत नव्हतो, अपडाऊन करत होतो. 61 दिवस मी सकाळी उठून पिंपरीला जायचो, रात्री परत यायचो. येताना माझ्या गाडीला ॲक्सिडेंट झाला आणि माझी शीर 9 इंचाची लेफ्ट साईडची राईट साईडची अशी दबली आणि माझा डावा हात, डावा पाय, डावी बाजू पंगू झाली. सगळे उपचार झाले. सगळे उपचार झाल्यानंतर डॉक्टर रामाणी सारख्याने मला सांगितलं की तुमचं ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा माझं 81 वर्ष होतं, पण तुम्हाला 7 तास अनकॉन्शियस करावं लागेल आणि एवढं शक्य नाही तुम्हाला, आणि म्हणून मग ते तसंच दुखणं तुम्हाला सहन करावं लागेल. पण माझा एक मित्र आला आणि तो म्हणाला चला जोधपूरला. मग काय, ते म्हणे तिथे डॉक्टर गोवर्धनलाल पराशर ऑस्टिओपॅथीची ट्रीटमेंट देतात, अंगठ्याने दबलेली नस बाहेर काढून देतील तुम्हाला. माझा विश्वास बसला. अरे म्हणजे एवढे 5 डॉक्टर झाले, आता ते काय करणार. त्यांनी मला जबरदस्तीने उठून व्हीलचेअरवरून नेलं, विमानात बसवलं, जोधपूरला नेलं आणि त्या गोवर्धन साहेबांनी मला टेबलावर झोपवलं आणि म्हणाले कितने दिन तकलीफ सहन कर रहा है? मतलब 6 महिना हो गया, बस अभी 10 मिनिट. आणि 10 मिनिटाच्या ट्रीटमेंटनंतर मला म्हणाले कुदो टेबलसे. आणि मी तिथून उडी मारली. माझी मुलगी पण समोर बसली होती, ती पण MSA FRCS आहे, तिने टाळ्या वाजवल्या असं. मग मी ते समजून घेतलं की काय ऑस्टिओपॅथी म्हणजे आहे. आणि आम्ही मालाडला इथे हॉस्पिटल सुरू केलं ऑस्टिओपॅथीचं, अंगठ्याची ट्रीटमेंट. आज 1,98,000 पेशंटना गेल्या 4.5 वर्षामध्ये आम्ही उपचार केलेले आहेत. त्या ठिकाणी 5 डॉक्टर आहेत, त्याच्यावर मी पुस्तक तयार केलं आहे गोवर्धन म्हणून. आज हजारो पेशंट, नाही तुम्हाला खरं वाटणार नाही, अशोक हांडेचे कार्यक्रम बंद पडले होते, का कंबर दुखत होते, त्याला घेऊन गेलो आम्ही तिथं, 8 दिवस ट्रीटमेंट केली. आज अशोकचे कार्यक्रम सुरू झाले. अनुप जलोटा कार्यक्रम बंद पडले होते, उभं राहता येत नव्हतं, आमच्याकडे ट्रीटमेंट झाली आणि पुन्हा त्याचे कार्यक्रम सुरू केले. एक नाही शेकडो उदाहरणं अशी आहेत. त्या ज्या माणसाला दुःख आहे, रडत आलाय, तो माणूस हसत परत जाताना बघितल्यानंतर त्याचा जो आनंद आहे ना, तसा आनंद आयुष्यात दुसरा कोणताही नाही असं मानतो मी तुम्हाला सांगतो. आणि मंगेश, तुझ्या सगळ्या कामामध्ये मला हे दिसतंय की रडत आलेल्या माणसाला, अडचणीतल्या माणसाला हसत घरी परत पाठवण्याचं काम ही तुझी सेवा करते आहे आणि म्हणून तुझ्या मागे आम्ही 100% उभे आहोत. तुला आमदार व्हायची इच्छा आहे, ती काय लपून राहिली नाही. त्या लपवण्यात काय, आता ताकाला जायचं आणि भांडं कशाला लपवायचं? आणि चांगले आमदार व्हायला पाहिजेत ना. होणार, तुझ्या आयुष्यात लिहिलं एक एक लिहिलेलं असतं, होणार, आज नाही उद्या होणार. लोक मला म्हणायचे की तुला आमदार व्हायला पाहिजे, तू खासदार व्हायला पाहिजे. अरे म्हटलं मला काही त्यात रुची नाही आहे अजिबात, कारण आमदार झाल्यानंतर मुख्यमंत्र्याला 2 वाजताच भेटता येतं. म्हटलं मला कधी भेटता येतं? तो गमतीचा भाग सोडा, पण कपॅसिटी आहे तुझ्या. स्वतः मोठं असणं हे मोठेपण नाही आहे, लक्षात ठेव. टीमला मोठं करणं, आपल्या सोबतच्या माणसाला मोठं करणं, याला मनाचं मोठेपण आणि ते मोठेपण तुझ्याजवळ आहे असं माझं निरीक्षण आहे. आणि म्हणून साधी साधी याच्याबरोबर असलेली काम करणारी जी माणसं आहेत ती अशी तयार झाले. प्रशासन समजून घेणं आणि मदत करणं आणि ग्राफ पाठवणं, त्या हॉस्पिटलला भेटणं साहेब सोपं काम नाही आहे. जीव जातो, रडकुंडीला येतो माणूस. तो ऋषिकेश कुठे गेला? त्याची आई वारली कर्जतला, 15व्या दिवशी पुन्हा कामाला लागला तो माणूस. दुःख करत नाही बसला. कशामुळे याला ऊर्जा मिळाली की अरे आपल्याबरोबर ते सगळे जीव टाकून काम करतायत, आपण कसं करत बसायचं? आयुष्यात दुःख येतील आणि जातील साहेब, त्याला पर्याय नाही. माणसं आज आहोत, आपण उद्या जाणार आहोत, त्याची चिंता करू नका. मरण सगळ्यांना आहे, नुसती कल्पना करा, मरण नसतं काय झालं असतं कल्पना करा. नुसती घरात आई, आईची आई, आईची आई, बाबा, बाबाचे बाबा, बाबाचे बाबा, बाबाचे बाबा, एकमेकाच्या उरावर माणसं बसली असती, गेलं असते बसले. परमेश्वराने सगळ्यात उत्तम व्यवस्था काय केले? मरण. एक आणि दोन, आपल्याला बरोबर काही घेऊन जाता येत नाही, ही सगळ्यात मोठी व्यवस्था आहे. तुम्हाला सांगतो, जर का बरोबर नेता आला असतं तर काय हाहाकार झाला असता. आणि तिसरं, जन्माला कधी येणार आहे अंदाजाने सांगता येईल, माऊली कधी डिलिव्हरी होईल, 10-5 दिवस मागे पुढे, पण जायची तारीख माहिती आहे का? नाही. बाबा असंच प्रश्न विचारायचे गाडगेवाग येताना, तू कधी मरणार माहिती आहे का? नाही. मग जेवढे दिवस आहेत तेवढे दिवस चांगलं काम करशील का? हो हो हो.
हे प्रबोधन आहे. किती दिवस आहेत आपल्या आता आपल्याला माहीत नाही. त्यामुळे जेवढे दिवस चांगले आहे तेवढं चांगलं काम करणार, चांगलं बोलणार, चांगलं वागणार, चांगल्यांना मदत करणार. प्रत्येक दिवशी तुमचा सत्कार कोण करणार नाही. रोज चांगलं वागायचं नाही का? मग सत्कार होईल त्या दिवशी चांगलं वागायचं का? नाही. रोज चांगले वागा, तुमचं रोज परमेश्वर सत्कार केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून मंगेश मला या ठिकाणी तू बोलवलं, माझी आज कर्जतला लग्नाची आमंत्रण द्यायचं मला जायचं, पण त्याला म्हटलं मी येणार म्हणजे येणार. तुम्हाला सांगतो, अशा चांगली कामं पाहिली ना की एक ऊर्जा मिळते. मी घरात बसलो तर आजारी होतो. मी तुम्हाला सांगतो, आता माझी आणि 86 झालं, माझे 87 वय आहे. काय झालं, माझा 39चा जन्म, माझे काका घेऊन गेले शाळेत. तर मास्तर म्हणाला, काय आहे मास्तर, अहो युद्ध चालू आहे, दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं. तर म्हणाला दिवस खराब आहेत, 39 वर्ष चांगलं नाही, 40 टाकून द्या, हिशोबाला बरोबर आहे. आणि माझ्या घरी खडूनी वडिलांना लिहून ठेवतात 9/10/1939 आणि तारीख लागली 9/10/40. यांनी 86 सांगितलं, पण मी आहे 87, काय काळजी करू नका, 10-12 वर्ष अजून काय मरत नाही. हे चांगलं काम पाहायला जो आनंद आहे ना, आणि तू खासदार आमदार झाल्याशिवाय तर अजिबातच मरत नाही, काळजी करू नकोस. हे बघा, असं म्हणणं का, तर शोलेमधला झेलर माहिती आहे ना, आधे मेरे साथ आओ, आधे तेरे साथ जाओ, आणि मागे कोणीच राहिलं नाही शेवटी. तसं होईल. कसं आहे, माणूस जेव्हा जोरात असतो ना तेव्हा लोक त्याच्या पाठी राहतात. माणूस सत्ता गेल्यानंतर त्याच्या मागे किती लोक उभे आहेत त्याला मी नेता मानतो साहेब, लक्षात ठेवा. सत्ता आळवावरचं पाणी आहे, त्याचा मोह जास्त ठेवू नका. सत्कर्माचा मोह ठेवा, चांगलं काम करण्याचा मोह ठेवा. माझ्या हातून चांगलं काम झालं नाही तरी माझ्या हातून वाईट काम होणार नाही एवढं तरी आपण केलं तरी सुद्धा आयुष्यात तुम्हाला खूप मोठं समाधान मिळेल, हे लक्षात ठेवा. मग तुम्ही आमच्या मंगेशच्या मागे राहा, अशा घोषणा देऊ नका, त्याला पुढारी करू नका, त्याला समाजसेवकच ठेवा. तुम्ही कधी बघितलं का अब्दुल कलामचा वाढदिवसाचा फोटो लागलेला बघितलात का? होमी भाभाचा फोटो लागलेला बघितलात का? क्रांतिसिंह नाना पाटलाचा फोटो लागलेला बघितलात का? मंगेश, माझी तुला विनंती आहे, तुझ्या कक्षातर्फे ज्यांनी फार मोठी सेवा देशाकरता केली त्यांच्या जन्मदिनाच्या पुण्यतिथीच्या दिवशी निदान 5-25 पोस्टर लावा. ते नावं तुम्हाला मी देतो.
जी माणसं समाजाकरता झिजली, आज 20 वर्षाचा कार्यकर्ता आणि त्याच्या वाढदिवसाचा फोटो लागतो, कार्यसम्राट. अरे कधी कार्य केले रे बाबा. आणि त्याच्या खाली एवढे फोटो, शुभेच्छुक शुभेच्छुक शुभेच्छुक. आणि माझा फोटो नाही मिळाला तर चौकोन नुसता फोटो नाही तिथे. अरे काय कुठून आहे ते? गाडगे बाबा आठवा, ते तर मग भाऊराव पाटील आठवा, रयत शिक्षण संस्था ज्याने उभी केली. तुम्हाला खरं वाटणार नाही, मी डोळ्यांनी पाहिले, जोळी घेऊन जायचे, हो माय शाळा बांधतोय, 2 आणे दे, 4 आणे दे, बाबा नाही आहेत, जोंधळे आहेत का? आहेत. टाक एक पायली जोंधळे झोळीत घ्यायचे, दुकानात जाऊन विकायचे, 2 आणे जमा करायचे आणि तिला पावती पाठवायची. त्यातून आज 8 लाख लोकांना शिक्षण देणारी रयत शिक्षण संस्था उभी राहिली. कल्पना करू शकता तुम्ही? 1500 प्राध्यापक आहेत, 8 लाख मुलं शिकतायत. 2 आणे 4 आणे वर्गणी जमा करून एका महापुरुषाने ती शाळा उभी केलेली आहे पहिल्यांदा. हे काम महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि मग त्या मार्गावरून तू चालतोय त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जे जे या कामामध्ये मंगेशला, त्याच्या टीमला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे जे जे आहेत त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. मला तो माणूस आवडतो, म्हणजे मनापासून सांगतो. मी राजकारणी माणूस आहे, मी गांधी नेहरू विचाराचा माणूस आहे, पण आवडलेली माणसं मी लपून नाही ठेवत. मी जाहीरपणे लिहिलं की महाराष्ट्राचा लोकप्रियता सरकार शिंदे साहेबांमुळे आलं, आलं नसतं. राजकारण तुम्ही सोडून द्या, पण शिंदे साहेबांमुळेच सरकार आलं. आता आलं नसतं, सोपं नाही आहे साहेब. मला काही संकोच वाटत नाही सांगायला. आणि त्यांच्याबरोबर दुसरं एक सांगतात तुम्हाला म्हणून सांगतो, बाहेर नका सांगू कोणाला. जेव्हा शिंदेचं उपमुख्यमंत्री पदावरून गेले, मुख्यमंत्री पदावरून, तर मंगेशला मी फोन केला, विचारलं, त्याला म्हटलं मंगेश एक विनंती करू का तुला, शिंदेसाहेब मुख्यमंत्री नाही आहेत, तू त्यांच्यावर होतास, ते काही असोत नसोत तू त्यांच्याबरोबरच राहा. साहेब, आपण आयुष्यात ज्याने आपल्याला मदत केली, मोठं केलं, त्याच्याशी नेहमी कृतज्ञ राहिलं पाहिजे. ते लक्षात ठेवा. तुला ईश्वराचा आशीर्वाद मिळेल, तू आपोआप मोठा होशील. हा मोठा झाला, त्याच्यावर त्याचं पद गेलं, पळाला दुसरीकडे गेला. ती माणसं पळापळी करणारी खो खोमध्ये एक्सपर्ट असतील, पण ती मनाने माणसं मोठी नाहीत, लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो, मला खूप तज्ञ राहा. राजकारणात चुका होतात, काही गोष्टी चुकतात, ते राजकारण सोडून द्या, ते क्षणिक असतात, ते 4 दिवसांनी लक्षात पण राहणार नाही कोण मंत्री होता. 65 सालचा कृषी मंत्री कोण होता सांगा बघू मला, आहे का आठवत आहे का कोणाला? सरकार येतात जातात, काम शिल्लक राहत. आणि म्हणून तुमच्या मंगेश माझ्या दोन विनंती आहेत की मी तुम्ही एक नावं काढा, अब्दुल कलाम, होमी भाभा, जयंत नारळीकर, वसंत गोवारीकर, हे शास्त्रज्ञ होते, लता मंगेशकर, ही जी मोठी माणसं आहेत महाराष्ट्रातली, त्यांच्या जन्मदिनी पुण्यतिथीला पोस्टर का नाही? त्याची आठवण करून का देत नाही आपण लोकांना? कार्यकर्त्यांच्या बाजूला ठेवा जरा एक, आणि तुझं एक कक्ष ते काढून टाक. कक्ष म्हटल्यावर ते दक्ष लक्ष असं वाटतं सगळं. ते सेवा शब्द करते, सेवा, वैद्यकीय सेवा ही तुमची सेवाच आहे, कक्ष नाही हा. कक्ष नाव बदलून टाका आणि हीच सेवा अशीच करत राहा. हीच सेवा म्हणजे तुमची ईश्वर सेवा आहे असं मी मानतो. मी उद्या ते लिहीन आणि मंगेश तुमच्या सगळ्या कामाच्या मागे आम्ही 100% राहू एवढंच सांगतो. सगळ्यांना नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.